नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करताना महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविरोधात मुक्ताफळे उधळली आणि शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्याचा आरोप करत धुळ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करत जोडो मारो आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी शहरातील झाशीराणी चौकात जोडे मारो आंदोलन करत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विरोध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, कृषिमंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
चला चला चला.
काल नाशिक येथे अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या बद्दल पाहणी करताना शेतकऱ्याने कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना प्रश्न विचारला असता त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अपमानकारक वक्तव्य त्या ठिकाणी केली. त्या वक्तव्याचा निषेध करण्याकरता आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज माणिकराव कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारा आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. काल माणिकराव कोकाटेंनी शेतकरी कर्ज काढतो आणि ते कर्जाचे पैसे सरकारकडनं मिळाल्यानंतर साखरपुडा करतो, लग्न करतो आणि इतर ठिकाणी तो पैसे खर्च करतो, अशा प्रकारचे वक्तव्य त्या ठिकाणी केले. शेतकऱ्यांच्या मुलांनी या ठिकाणी लग्न करू नये का? शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलामुलींसाठी साखरपुडा असेल, इतर विधी असतील, ते करू नये का? वास्तविक पाहता माणिकराव कोकाटे हा स्वतःला या ठिकाणी कृषी शेतकऱ्याचा त्या ठिकाणी पुत्र म्हणून घेत असतो आणि अजित पवार त्यांचे अर्थमंत्री आहेत. अजित पवारांचे जे विधानं शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये येत आहेत, त्याचीच ओळख माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी वक्तव्य केले. त्याचा या ठिकाणी आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतोय आणि फडणवीसांनी आपल्या या बोल घेवड्या मंत्र्यांनी आवर घालावा आणि येणाऱ्या काळामध्ये जर माणिकराव कोकाटे यांनी अशाच पद्धतीचे वक्तव्य सुरू ठेवले तर Dhule जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही पाय ठेवू देणार नाही, असा इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी देत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.